प्रलंबित मागण्यांसाठी आज कोल्हापुरात सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर, नगरपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी "हम सब एक है, हमारी मांगे पूरी करो, हमारी युनियन हमारी ताकद" अशा आशयाच्या घोषणा देण्यात आल्या. जुन्या पेन्शनसाठी शासनाने दिलेल्या तीन पर्यायापैकी अधिसूचना सत्वर करावी, सर्व शिक्षकांना इस्पितळात कॅशलेस उपचार मिळावे, सेवानिवृत्त कर्मचारी शिक्षकांना 15 ऐवजी 12 वर्षानंतर पूर्ण पेन्शन लागू करावी, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत.
हमारी यूनियन, अरे हमारी यूनियन, बोल मेरे भाई ना, बोल मेरे भाई ना, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई. हाथ उठा के, डंडा लेके, कपट नीति पर, दुशासन पर, अरे आप सब, अरे आप सब, हमारी यूनियन, हमारी यूनियन.
या 11 प्रमुख संघटनाने केंद्र आणि राज्य शासन जे कामगार कर्मचाऱ्यांचे विरोधी कायदे करू लागलेत, त्याला विरोध करण्यासाठी देशव्यापी संप पुकारला आहे. त्याला महाराष्ट्रातल्या शासकीय, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी या सर्वांचं समर्थन आहे. पण महाराष्ट्रामध्ये सध्या अधिवेशन सुरू सुरू आहे. बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाने थैमान घातले, डेंग्यूच्या साथी सुरू आहेत. बऱ्याच कर्मचाऱ्यांच्या ड्युटीज ह्या आपत्कालीन व्यवस्थेमध्ये लावलेल्या आहेत आणि त्यामुळं संपात सामील न होता आज इथे निदर्शनं करायची आणि देशव्यापी संपाला पाठिंबा द्यायचा. यामध्ये मुख्य मागणी आमची आहे की श्रमसंहिता ज्या चार केलेल्या आहेत त्या रद्द कराव्या, पूर्वीप्रमाणे 29 कामगार कायदे आहेत तसे चालू ठेवावेत. दुसरं, जनसुरक्षा विधेयक जे प्रस्तावित झाले आहेत की ज्या विधेयकामुळं तुम्हाला शासनानं चुकलं तर चुकलं म्हणाही तुम्हाला परवानगी नाही, नाही तर जेल. आमच्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता बंद केला, पेन्शन कमी केली, का करताय विचारायचं नाही, नाहीतर जेल. अशाच तऱ्हेचं जनसुरक्षा विधेयक आहे. त्याला आम्ही महाराष्ट्रातनं जवळपास 10 लाख सह्यांनी विरोध केलेला आहे, पण तो विरोध त्यांनी विचारात घेतला पाहिजे. सध्या कसं झालं आहे की राज्यात आणि केंद्रात बहुमत अफाट मिळाले. कुठल्याही राज्यामध्ये अफाट बहुमत मिळालं की ती कुठेतरी भरकटल्यासारखे, काटावरचं बहुमत असेल तर शहाण्यासारखे वागतात.
निवडून दिले म्हटलं.
होय.
तुम्ही निवडून दिले ना?
आम्ही म्हणजे आता काय, लाडक्या बहिणीने निवडून दिलेलं आहे त्यांना, पण लाडक्या बहिणींचा अपमान करतात. आम्ही म्हटलं 1500 देण्यापेक्षा त्या बहिणींना चांगला एक 4-5 हजार पगार मिळेल अशा तऱ्हेची नोकरी द्या. 1500 देऊन त्यांचं कशाला हे करताय? त्यांनी निवडून दिलेलं आहे. आम्ही विरोधातच होतो, पण आम्ही विरोधात असल्यामुळं या कर्मचाऱ्यांना चेपलं पाहिजे म्हणून जनसुरक्षा विधेयक आणले. त्याला आमचा विरोध आहे आणि देशव्यापी संपाला आमचा पाठिंबा आहे. उद्या वित्त सचिवांच्याबरोबर आमची चर्चा आहे. त्या चर्चेचं पत्र आम्हाला मिळालं आहे, म्हणून आज मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही प्रलंबित मागण्या काय आहेत, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी तुम्ही जी आश्वासनं दिली होती ती तुम्ही पाळली नाहीत. अशा तऱ्हेच्या 26 मागण्या आहेत. त्या मागण्यासाठी उद्या चर्चा झाली पाहिजे. आमच्या सर्व संवर्गाबरोबर आम्ही असू देत, जिल्हा परिषद असू देत, शिक्षक असू देत, शिक्षकेतर कर्मचारी असू देत, प्राध्यापक असू देत, त्या सर्वांच्या बाबतीत वेगवेगळ्या चर्चा ताबडतोब व्हायला पाहिजेत. अन्यथा सप्टेंबरमध्ये फार मोठ्या आंदोलनाला शासनाला सामोरं जावं लागेल. त्यावेळेला जे सर्वसामान्य जनतेचा हाल होईल त्याला राज्य आणि केंद्र शासन जबाबदार आहे.